दो बळीर हो। दिल्ली कर दो बॉडी दिल्ली कर है आम्हाला प्राप्त आज रणजित कासलेला या ठिकाणी केलं होतं काय झालं पी एस आय रणजित कासले यांना गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेरा दोन हजार पंचवीस अट्रॉसिटी ॲक्टमध्ये अटक करून मान्य न्यायालयात हजर केलं होतं पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने तपास जो आहे तो श्रीमान गोल्डे साहेब वाय एस पी बीड यांच्याकडे देण्यात आलेला आहे कासले सरांची एकंदरीत चौदा दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसाकडून मागवण्यात आलेली होती त्यावर सरकारी वकिलांचा आयओनचा आणि आमचा युक्तिवाद झाला त्या युक्तिवादाच्या अनुषंगाने मान्य न्यायालयाने एकवीस तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना मंजूर केली आहे प्रामुख्याने ती पोलीस कस्टडी याच्यासाठी मागितली होती की त्यांचा जो मोबाईल आहे ज्या मोबाईलमधून तो व्हिडिओ प्रसारित झाला होता तो मोबाईल जप्त करणं आहे त्याचा पासवर्ड हस्तगत करणे आहे त्यानंतर कासले जे आहेत हे मुंबई त्यानंतर दिल्ली कर्नाटक बँगलोर अशा दोन चार राज्यात फिरले आहेत ते कुणाला भेटले आहे काय चर्चा केली आहे या अनुषंगाने ते त्याचप्रमाणे त्यांचं कास्ट सर्टिफिकेट हस्तगत करणे हे या अनुषंगाने आणि त्यांना आणखीन कुणी मदत केली आहे का या अनुषंगाने तपास करणे का मी चौदा दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने करण्यात आली होती परंतु जे कलम लावलेलं ला आहे अॅट्रॉसिटी ॲक्ट तीन एक आर ते कलम बघता आणि त्याची सजा बघता त्या कलमामध्ये केवळ तीन वर्षाची सजा आहे तीन वर्षें। तीन वर्षांची म्हणजे ज्या गुन्ह्यात तीन वर्षापर्यंत सजा आहे ॲज पर डायरेक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट सात वर्षाच्या आतमध्ये ज्या गुन्ह्यामध्ये सजा आहे अशा गुन्ह्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट टेबल जामीन म्हणजे पोलीस स्टेशनला नोटीसवर सोडून देण्याचा अधिकार आयोगनं आहे असा असताना सुद्धा केवळ पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत आहे या कारणास्तव त्यांना मान्य न्यायात हजर केलं आणि त्यांच्या कस्टडीची मागणी केली परंतु मान्य न्यायालयाने केवळ त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे मग त्यांच्यावरती अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा त्याचा खटला चालला की मग पोलिसांची प्रतिमा मलिन केली नाही आहे पीशाचे जर ग्राउंड बघितलं आपण तर त्याच्यामध्ये तो सुद्धा म्हणजे त्यांना अटक करून जे आणलं होतं त्या अट्रॉसिटीच्या कलमामध्ये आणलं होतं परंतु त्यातला जो ग्राउंड बघितला तुम्ही तर त्या ग्राउंडमध्ये यांनी पोलीस पक्षांची प्रतिमा मलीन केली आहे वगैरे वगैरे त्यांच्या वतीने आर्ग्यू करण्यात आलं पण मान्य न्यायालयाने ते काय धरलं नाही अट्रॉसिटीच्या कलमात आणलेला आहे मोबाईल तुमच्याकडे आहे मोबाईल ऑलरेडी तुमच्याकडे जप्त आहे अशा परिस्थितीमध्ये चौदा दिवसाची पोलीस कस्टडी कशासाठी पाहिजे म्हणून तीन दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना देण्यात आलेली आहे जामीनासाठी okay. कधी कर अर्ज करणार एमसीआर ज्या दिवशी मान्य न्यायालय त्यांना करेन त्यानंतर त्यांचा जामीनचा अर्ज मान्य न्यायालयात दाखल केला जाईल थँक्यू okay.